Deccan सवेरामध्ये आपले स्वागत आहे. मुदखेड तालुक्यात पुन्हा एकदा विद्युत वितरणाच्या लापरवाहीमुळे बारड सर्कल येथील सरेगाव, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड येथील शेतकरी गट क्रमांक एकशे चौतीस बालाजी गणपती कल्याणे व यासोबतच असलेल्या कलीम बेग मोगल आणि बुरहान बेग यांच्या शेतातील ऊस जळून खाक झाल्याची दुःखद घटना आज अठ्ठावीस नोव्हेंबर दुपारी एक वाजताच्या सुमारास घडली. सरेगाव हे बारड एम एस ई बीच्या अंतर्गत येतो. विद्युत वितरणाच्या ताराला तार मिळाल्यामुळे स्पार्किंग होऊन आग लागली व या आगीमुळे असे प्रकार वारंवार घडत असल्याची शेतकऱ्यांनी डेक्कन सवेराशी बोलताना सांगितले व या नुकसानाची भरपाई करून द्यावी अशी विनंतीही करण्यात आली. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
मेहनतीने आणि कष्टाने जोपासलेला ऊस हा एम एस सी बीच्या निष्काळजीपणामुळे साठ गुंठे ऊस जळून खाक झालेला आहे. अतिशय याला कष्टाने आणि मेहनतीने जोपासलेला हा ऊस शेतकऱ्याचा असून याच्यावर अति लक्ष देऊन सहकार्य करावे. एम एस सी बीने आमची ही भरपाई देण्यात यावी. तसेच चव्हाण सह सहकारी साखर कारखाना भाऊराव चव्हाण यांनी सुद्धा आम्हाला ऊस नेण्यासाठी मदत करावी ही माझी नम्र विनंती आहे. शेतकरी म्हणून मी तुम्हाला विनंती करीत आहे. सरेगाव येथील शेतकरी असून बालाजी गणपती कल्याणी एकशे चौतीस गट नंबर याच्यातील एम एस सी बीच्या निष्काळजीपणामुळे साठ गुंठे ऊस जळून गेलेला आहे. तरी एम एस सी बीने मला यांची भरपाई देण्यात यावी व भाऊराव चव्हाण सह सहकारी साखरखाना यांनी मला ऊस नेण्यासाठी मदत करावी ही नम्र विनंती.